मी तुम्हाला खण साडी ब्लाऊजसाठी एक सुंदर अशी डिझाईन दाखवणार आहे. हे बघा, अशा प्रकारची इथं ही साडी आहे. सुंदर अशी बॉर्डर या साडीला आहे. हिरव्या रंगाची ही साडी आहे आणि रेड कलरची ही बॉर्डर आहे. तर ह्या साडीच्या ब्लाऊजसाठी मी तुम्हाला एक सुंदर बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. त्यामुळे यापुढील माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. छोट्या छोट्या टिप्स देखील मी यात दिलेल्या आहेत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, मी 38 साईजसाठी तुम्हाला बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. इथे मी अस्तर आणि मेन फॅब्रिकचा पार्ट कट करून ठेवलेला आहे. डिझाईनचं साठी मार्किंग मी तुम्हाला दाखवणार आहे. अशा प्रकारचे हे साडीचे काठ आहेत. तर यापासून मी तुम्हाला एक छान डिझाईन दाखवणार आहे. सगळ्यात आधी गळ्याच्या डिझाईनसाठी आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे बघा, ब्लाऊजची तयार उंची ही 14 इंच आहे. त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिनसाठी ऍड करून मी 15 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे मी छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच मी शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. तुम्ही 1.5 इंच देखील घेऊ शकता. शोल्डर मी इथं 5.5 इंच घेतलेला आहे. मुंडाखोली मी इथं 6 इंच घेतलेली आहे. थोडी पाव म्हणजे 1 पॉइंट मी अजून वाढवून घेतलेला होता. इथे मी गळा रुंदीसाठी वरच्या बाजूला 2.25 इंचावर मार्किंग करून घेतलेला आहे. खालच्या बाजूला मी इथे 3.5 इंचावर केलेला आहे. तुम्हाला जेवढा डीप गळा हवा असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. 4 इंचापर्यंत देखील तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर ह्या पॉइंटपासून मी ह्या पॉइंटपर्यंत हे बघा 1 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि इथून हे जे आपण 1 इंचावर मार्किंग केलं आहे तिथून देखील इथपर्यंत 1 इंचावर मार्किंग करून मी अशा प्रकारे आकार देऊन घेतलेला आहे. आणि इथे गळा उंची ही 10.5 इंच आहे. त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी आपला वरच्या बाजूला जाणार आहे. तर 10.5 मार्किंग करून घेतलेला आहे मी. तर चला आता आपण आपल्या स्टिचिंगला सुरुवात करूया. सगळ्यात आधी हा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आकार कट करून झालेला आहे. आता आपल्याला या मेन फॅब्रिकवर हा अस्तरचा पार्ट आधी जोडून घ्यायचा आहे. त्यासाठी हा मेन फॅब्रिकचा जो पार्ट आहे तर त्याची सरळ बाजू ही वर म्हणजे सुलट बाजू वर यायला पाहिजे आणि उलट बाजू ही खाली यायला पाहिजे.
त्यावर हे अस्तरचा पार्ट आपण अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे हा पार्ट ठेवल्यानंतर इथे आपल्याला गळ्याच्या अवतीभोवती आणि खालच्या बाजूने एक एक शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, गळ्याच्या अवतीभोवती आणि इथे खालच्या बाजूला देखील शिलाई टाकून झालेली आहे. आता इथला खालचा एक्स्ट्राचा पार्ट आणि हा गळ्याचा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे कपड्याचा, तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, एक्स्ट्राचा पार्ट आपला कट झाला आहे. आता इथे सर्व बाजूने छोटे छोटे कट्स आपण लावून घ्यायचे आहेत, त्यामुळे गळ्याची फिनिशिंग आपली व्यवस्थित येते. आता हा पार्ट आपल्याला अशा प्रकारे सरळ करून घ्यायचा आहे आणि सरळ करून झाल्यानंतर गळ्याच्या अवतीभोवती आणि खालच्या बाजूला दाब शिलाई आपल्याला द्यायची आहे. हे बघा, गळ्याच्या अवतीभोवती आणि इथे खालच्या बाजूने देखील दाब शिलाई देऊन झालेली आहे. तुम्ही बघू शकतात आपण जे छोटे छोटे कट्स लावलेले होते त्यामुळे किती सुंदर अशी फिनिशिंग आपल्या गळ्याला आलेली आहे. आता इथे साईडने शोल्डर संपूर्ण बाजूने आपल्याला शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि मागचे टक्स देखील मी देऊन घेणार आहे. मागचे टक्स देताना नेहमी आपला हा जो सेंटर असतो गळ्याच्या, तर त्या सेंटर पासून दोन्ही बाजूला आपल्याला 5-5 इंचावर मार्किंग करून आणि मग टक्स द्यायचा असतो. समजा जर तुमची कुठल्याही गळ्याची समजा एकदम डीप गळा असेल तर टक्सची ही जे आपण मापं टाकलेली असतात म्हणजे 5 इंच किंवा 5.5 इंच, तर ते थोडी फार कमी जास्त होऊ शकतात. इथे मी आता शिलाई टाकून टक्स देखील देऊन घेणार आहे. हे बघा, इथं एक्स्ट्राचा कपडा शिलाई टाकून मी कट करून घेतलेला आहे आणि टक्स देखील मी इथे देऊन घेतलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारची रेडीमेड पायपिंगचा मी वापर केला आहे, तर ती मी इथे गळ्याच्या अवतीभोवती लावून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे ही पायपिंग आपण ठेवायची असते आणि हे अगदी कडेने शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे मी ही लावून घेणार आहे. हे बघा, पायपिंग देखील लावून झालेली आहे. आता हा जो काट आपण कट केलेला आहे तर त्यातला आपल्याला हा जो पार्ट आहे तेवढा पार्ट आपल्याला कट करायचा आहे, म्हणजे इथून इकडे आणि इथून इकडे आपल्याला कट करून ही पट्टी काढून घ्यायची आहे. ती मी आता कट करून घेणार आहे. आता ही जी पट्टी आपण कट केलेली आहे तर त्याचे आपल्याला अशा प्रकारे प्लेट्स टाकून दोन्ही बाजूला शिलाई टाकून घ्यायची आहे.
हे बघा, अशा प्रकारची ही पट्टी आपली तयार झालेली आहे. आता ही जी पट्टी आपण तयार केलेली आहे तर ती पट्टी आपल्याला इथे लावायची आहे. त्याआधी ही जी आपण गोल्डन कलरची रेडीमेड पायपिंग इथं वापरली आहे तर ती इथे वरच्या बाजूला आधी लावून घ्यायची आहे. तर ती मी इथे लावून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी इथे पायपिंग देखील लावून घेतलेली आहे. आता ही जी पट्टी आपण तयार केलेली आहे तर ती पट्टी आपल्याला इथे अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी सेट करून मग ती आपल्याला लावायची आहे. तर इथे मी अशा प्रकारे शिलाई टाकून घेणार आहे. हे बघा, ही पट्टी आपली जॉईंट झालेली आहे. खूप सुंदर अशी ही आपली पट्टी तयार झालेली आहे आणि छान प्रकारे जोडली गेलेली आहे. आता ही जी दुसरी पट्टी आपण त्या बॉर्डरमधून कट केलेली आहे तर ते पट्टीला देखील आपण अशा प्रकारे ठेवून अगदी ह्या पायपिंगला लावून अशा प्लेट्स घेऊन इथून इथपर्यंत ही पट्टी जोडून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे ही पट्टी आपली लावून झालेली आहे. आता इथे मी एक बारीक लेस लावून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारची लेस आहे तर ती मी इथे लावून घेणार आहे. इथून इथपर्यंत लावायची आहे. हे बघा, इथं लेस लावून झालेली आहे. आता ही लेस पुन्हा आता इथून अशी लावायची आहे. दोन्ही बाजूला मी लावून घेणार आहे. हे बघा, इथं दोन्ही बाजूला लेस लावून झालेली आहे. हे बघा, खालच्या बाजूला देखील पट्टी लावून झालेली आहे. लेस, पट्टी आणि ही फ्रील देखील आपली व्यवस्थित लावून झाली आहे. इथे सेंटरला अशा प्रकारचं एक शो बटन मी लावून घेणार आहे. तुम्ही एखादा छोटासा पॅच देखील तयार करू शकता. माझ्याकडे असा काठ शिल्लक नाही, त्यामुळे मी पॅच तयार केला नाही. अशा प्रकारचं हे बटन मी इथे लावणार आहे. इथे आता दोरी मी लावून घेणार आहे. हे बघा, इथं अशा प्रकारच्या रेडीमेड दोरीचा मी वापर करणार आहे आणि साडीच्या कापडापासूनच मी फॅब्रिक लटकन बनवून घेणार आहे. हे बघा, लटकन देखील लावले आणि दोरी देखील माझी लावून झालेली आहे. इथे मी दोरी लावताना नेहमी शोल्डरपासून खाली 3 इंचावर मार्किंग करून मग दोरी लावते. तुम्ही 2.5 किंवा 3 इंचावर मार्किंग करून लावू शकतात, याने आपलं शोल्डर उतरत नाही. हे बघा, सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. खण साडी ब्लाउजवर अतिशय शोभून दिसते ही डिझाईन.
व्हिडिओ आवडला असल्यास कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.